महानगरपालिकेच्या वतीनं बेगमपुरा बुद्धलेणी रोडवर असणाऱ्या पहाडसिंगपुरा परिसरातील निपट निरंजन नगर सोसायटीमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. निपट निरंजन नगर सोसायटीमध्ये असलेले नाल्यावरील अवैध अतिक्रमण महानगरपालिकेच्या वतीनं निष्कासित करण्यात आले. महानगरपालिकेच्या वतीनं शुक्रवारी दुपारी बेगमपुरा बुद्धलेणी रोडवर पहाडसिंगपुरा परिसरातील निपट निरंजन नगर सोसायटीमध्ये अतिक्रमण मोहीम राबवली. निपट निरंजन नगर सोसायटीमध्ये असलेले नाल्यावरील अवैध अतिक्रमण महानगरपालिकेच्या वतीनं शुक्रवारी निष्कासित करण्यात आले. ही मोहीम राबवत असताना स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाला विरोध देखील केला. यानंतर त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यांच्या कागदपत्रांची शहानिशा करून मोहीम पूर्ण करण्यात आली. यावेळी अतिक्रमण विभाग प्रमुख तथा लेखा अधिकारी संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली इमारत निरीक्षक मजहर अली, महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी तसेच अतिक्रमण हटाव पथकासोबत पोलीस पथक देखील या ठिकाणी तैनात होते.